हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, मी तुमच्यासोबत मॉर्निंग रुटीन शेअर करत आहे. सकाळीच आहोंना डब्बा वगैरे करून दिलेला. ते सकाळी 8:30 वाजता ऑफिसला जातात. त्यांना नागपंचमी असतानाही सुट्टी नव्हते, कारण हा बायकांचा सण ना, पुरुषांचं काय काम, त्याच्यामुळे त्यांना काही कंपनीतनं सुट्टी नव्हती. त्यांच्या टिफिनसाठी गोबीची भाजी आणि चपात्या करून दिलेला आणि मग मी माझे राहिलेले कामं करून घेते. सकाळी सकाळी म्हणजे कपडे भिजत घातलेले होते, ते धुवून घेतले आणि वाळत घातलेले, कारण भुरभुर ही दिवसभर चालूच असते, कपडे काय वाळायचं नाव घेत नाही. त्यामुळे सगळ्यात अगोदर तर कपडेच धुवून टाकावे लागतात. आणि कपडे धुवून झाले, मग माझी राहिली होती फरशी पुसायची. मग फरशी पण पुसून घ्यायला सुरुवात केली. इथे बेडरूम पुसून घेतलं आणि त्यानंतर ना स्वयंपाक झाला होता तेव्हाच मी किचन कट्टा साफ केलेला आणि त्याचबरोबर भांडे पण घासून घेतलेले. पण भांडे हे तेव्हा लावले नव्हते मी, कारण पाणी निथरण्यासाठी मी तसंच ठेवते. मग आता भांडे पण लावून घेतले पटापट, कारण माझ्याकडे भांड्याचं घर नाही आहे आणि लगेच ना भांडे धुवून लावले ना तर ते जरी आपण पुसून लावले ना तरी पण ते ओले असतात आणि ते पाण्याने पेपर ते खराब होतात आणि रॅक पण गंजतं. त्याच्यामुळे मी काय करते, थोडा वेळ ते सुकवत ठेवते आणि त्याच्यानंतर लावते. आणि ते लावून झाले आणि किचन वाट्यावर जे पाणी सांडलेलं होतं ते पण परत एकदा साफ करून घेतलं आणि किचन पुसायला घेतलं. मी पोछाने घर पुसते, म्हणजे कियांमुळे मला पटापट करायचं असतं आणि ज्यावेळेस निवांत असते ना, आहो घरी असतात, त्यावेळेस मग मी कपड्याने खाली बसून असा पोछा मारते आणि पटापट असं कामं करून घ्यावी लागतात. आणि रोज फरशी पुसते तरी पण एवढी धूळ कुठून येते ना काही कळतच नाही. कियान असल्यामुळे ना घर स्वच्छच ठेवावं लागतं. म्हणजे तो खाली पडलेलं पण आता लहान येतो काय, त्याच्यामुळे खाली पडलेलं असलं तरी उचलून खातो. त्यामुळे फरशी पुसणं ही रोज मस्टच आहे. आणि बाहेरचं पण पोछा मारून घेत आहे. बाहेरचं मेन एंट्रन्स समोरचा पोछा पण रोज मारावा लागतो. म्हणजे पोछा मारण्यासाठी अख्ख्या सोसायटीमध्ये बाई लावलेली आहे, पण ते ना व्यवस्थित पोछा मारत नाही आणि खूप लेट येतात. त्यामुळे काय होतं ना, सकाळी सकाळी रांगोळी काढायला जमत नाही. सकाळी काढलं ना त्यांना समजत पण नाही, रांगोळी असं झाडून काढतात आणि पुसून पण टाकतात. त्यामुळे काय ना त्यांचं साफसफाई झाल्यानंतरच मला रांगोळी काढावी लागते. इथे आता हॉल पुसून घेते. माझ्याकडे शू रॅक नाही आहे, त्याच्यामुळे चप्पल आणि शूज असेच ठेवते आणि ते पण मला उचलून पुसून घ्यावं लागतात, कारण तिथे पण माती पडलेली असते. काय आहे ना, सगळे काने कोपरे स्वच्छ केले ना मनाला पण समाधान वाटतं की आपण चांगल्या प्रकारे सगळं घर स्वच्छ करत आहोत म्हणून. आणि सगळं असं व्यवस्थित काम केलं ना तर मनाला पण बरं वाटतं. बघा आता हे रोज पुसून पण एवढी घाण निघते. तर आता माझा पोछा मारून झाला आहे, बसले मग मी रांगोळी काढण्यासाठी. तर रांगोळी काय नाही, सिम्पलच काढणार होते, कारण की कियान झोपून बराच वेळ झालेला होता. आता त्याचा उठण्याचा टाईम झालेला होता, त्यामुळे पटापट डोक्यात जे येईल ना ते काढत होते. सिंपल अशी रांगोळी काढलेली. आणि तुम्ही नागपंचमीच्या दिवशी काय काय एन्जॉय केलं ना, मला कमेंटमध्ये सांगा. आणि नागपंचमीचा हा व्लॉग सेकंड पार्ट जो येणार आहे ना, तो खूप इंटरेस्टिंग आहे, तर प्लीज बघायला विसरू नका. तुम्हाला माझे व्लॉग्स आवडतात की नाही, प्लीज कमेंट करून मला कळवत जा, म्हणजे मला समजेल की मी जे करते ते बरोबर आहे ना. आणि नंतर मग बसले जेवायला. गोबीची भाजी केलेली होती, पत्तागोबी खूप यम्मी झालेली होती. तुम्हाला याची जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करा, मी नक्की शेअर करेल. आणि पुरणपोळीचा असा स्वयंपाक केलेला होता, तो परवाच्या व्लॉगमध्ये तुम्हाला डिटेल व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन.